आज आहे आमच्या इथले आठवडे बाजार, तर मी दाखवते तुम्हाला आठवडे बाजार, मी काय काय आणलं काय नाही. तर
मी सकाळी दररोज उठले ना तर मग लिंबू पाणी अगोदर पित असते, तर फ्रेश वाटतं लिंबू पाणी पिलेलं आणि चांगलं असतं शरीरासाठी लिंबू पाणी पिलेलं. आणि लिंबू पाणी पिलं ना तर वजन पण कमी होतं आणि आपलं मेटाबॉलिझम पण फास्ट होतं.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं परत माझ्या मराठी व्हिडिओ ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत, ज्याचं नाव आहे jyoti tandle vlogs. तर व्हिडिओ आज दिवसभर मी काय करते ते पूर्ण संपूर्ण पहा. आणि मी सकाळी उठलं बरोबर आंघोळ ते झाली ना तर लिंबू पाणी पित असते, तर तुम्ही पित जा. तर बघू ठेव, मी बोलते सर घे. गावाला गेली होती 8 दिवस, त्याच्यामुळं घरामध्ये एवढी धूळ झाली, तर मग एक एक थोडं थोडं करून साफसफाई करते. काल ह्या सगळ्या विंडो क्लीन केल्या, आता आज हे कॉम्प्युटर क्लीन स्वच्छ करून घेते. दररोज किती जरी पुसलं ना तर धूळ होती, तर मग 8 दिवस गावाकडे गेले तर ही एवढी खूप सारी धूळ झाली. बरी गावाकडे गेलं तरी गावाकडून आले परत सगळं रुटीन परत पहिल्यासारखं सगळं फॉलो करावं लागतं. त्यामुळं हवा येतं धूळ, खूप सारी धूळ आहे. दररोज किती बी स्वच्छ करा, आहे धूळ. उशाचे कवर आणि सोफ्याचे कवर पण काढून घेतले, धुवायला टाकल्या, त्या पण घालून घेते. आणि ते पण सगळं क्लीन करून घेतले, स्वच्छ पुसून घेतलंय. पण सगळं सगळं पुसलेलं काय तुम्हाला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, तुम्ही म्हणता काय बोर केलंय, पुसल्याला दाखवती म्हणून आता उशाचे कवर आणि सोफ्याची कवर घालून घेते. या ब्लॅक कॉफी प्यायला. आज भाजीला काही नव्हतं म्हणून मी मटकीची भाजी बनवित आहे. आज रविवार आहे, त्याच्यामुळे मी भाजीला घेऊन येणार आहे. तर मग याच्यात मी एक कांदा टाकलाय, नंतर त्याच्यात थोडंसं खोबरं आणि लसूणचं वाटण करून ठेवलेलं होतं अगोदरच, ते टाकलंय. थोडंसं 1 चमचा जिरे टाकले, अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा
स्टीलची कढई आहे ना, त्याच्यामुळं पटकन गरम तापते. आणि नंतर मटकी टाकून घेते. मटकी चांगली परतून द्यायची, त्याचा कच्चापणा जाऊस तोपर्यंत. त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. थोडीशी धना पावडर पण टाकायची. हे पहा, इथे आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. छानपैकी तरी आलेली आहे मटकीच्या भाजीला. या तुम्ही पण चहा घ्यायला, मिस्टरांना चहा देते.
वजन दाखवायचं, मग जिमला फिटनेस पण येतो तिथे.
कमी कमी पण होते की, कमी होते ना.
वजन तर कमी कर. कमी मग त्याने तर इथं पण होतं. तिथं गेल्यावर काय तुला दोरीवरच्या उड्याच मारायला लावणार आहे. इथं नाही मारू शकत का उड्या?
बाकीचं काय नाही का लावीत?
बाकीचं काय का रे?
आज आहे आमच्या इथले आठवडे बाजार, तर मी दाखवते तुम्हाला आठवडे बाजार, मी काय काय आणलं काय नाही. तर चला.
बाजारामधून मी काय काय भाज्या आणल्या ती दाखवते. कोथिंबीर आणली मी, अशी कोथिंबीर निवडून ठेवते खाली कॉटनचं कापड टाकून. मेथी आणली, गवार आणली गावरान, भेंडी पण आणली, भाजी आणली. आंबे 100ला 1 किलो, कोबी गड्डा, खरबूज 50ला 2 किलो. हे फुटाणे आणले मी, शेवगा, सिमला मिरची, टोमॅटो, आलं पण लागतं चहाला, भाजीला. आणि गाजर पण आणलेत. रविवारचा बाजार असतो शिक्रापूरचा, तर मग मी आठवड्यातून आणत असते एक वेळा. छान भेटतात भाज्या. मी याचं दाखवील मंचुरियन कसं बनवायचं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.